मी अंजली मोहन आकार.
मी श्रावणी महादेव गायके.
आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायगाव येथील विद्यार्थिनी आहोत.
आम्ही विकसित भारत बिल्डथॉन अंतर्गत नवीन कल्पना सादर करत आहोत. आमच्या प्रोजेक्टचे
आमच्या नाव आहे सेंद्रिय द्रवखत आपल्या देशामध्ये खूप लोक शेती करतात आणि रासायनिक खत वापरतात.
व निर्मिती. रासायनिक खतामुळे आपलं खूप नुकसान होत आहे.
म्हणून आम्ही सेंद्रिय द्रवखत निर्माण करणार आहोत. मातीचे आरोग्य व पोषक तत्वे यामध्ये वाढ करण्यासाठी
विषमुक्त अन्न सर्वांना सेवन करता यावे यासाठी सेंद्रिय खत तयार करत आहोत. याची
कृती पुढील प्रमाणे आहे.
यासाठी आपण पुढील प्रमाणे साहित्य वापर करणार आहोत. पाणी
10 लिटर, गाईचे शेणखत 500 ग्रॅम, गाईचे गोमूत्र 500 मिली,
चणा
डाळ पीठ 100 ग्रॅम, गूळ 100 ग्रॅम, माती 50 ग्रॅम. हे साहित्य
आपण घेणार आहोत. हे साहित्य आपल्या घरी मिळते.
मिळते.
तर आपण द्रवखत निर्माण करू.
सर्वप्रथम एका बाटलीमध्ये 10 लिटर पाणी घ्या. आता आपण त्यामध्ये अर्धा लिटर गाईचे गोमूत्र टाकत आहोत.
त्यानंतर आपण त्याला चांगलं ढवळून घेणार आहोत.
त्यानंतर आपण अर्धा किलो शेण त्यात टाकत आहोत.
आणि आपण त्यामध्ये व्यवस्थित ढवळून घेणार आहोत.
त्यानंतर आपण 50 ग्रॅम गूळ टाकत आहोत.
त्यानंतर व्यवस्थित ढवळून घेऊ.
नंतर आपण 50 ग्रॅम हरभऱ्याचे पीठ टाकत आहोत.
त्यानंतर त्याला मिक्स करून घेऊ.
त्यानंतर आपण त्यात मिश्रणासाठी मूळभर माती टाकत आहोत.
त्यानंतर आपण याला मिक्स करून घेऊ. याला छान ढवळल्यामुळे आपलं मिश्रण एकरूप झालेलं आहे.
त्यानंतर आपण याला झाकून घेऊ आणि 2 दिवसांनी 2 वेळा दररोज ढवळून घेऊ.
आणि मग आपलं खत वापरायला तयार होईल.
याचा उपयोग कसा करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे.
सर्वप्रथम 10 लिटर पाणी घ्या, त्यामध्ये हे खत टाका. 1 लिटर टाका.
आपण ते मुळांनाही देऊ शकतो आणि पानांनाही देऊ शकतो.
याचे फायदे.
द्रवखत असल्यामुळे पिकांना देणं सोपं आहे.
हे सर्व घटक आपल्या घरी सहज उपलब्ध होऊ शकतात.
हा खत वापरल्यामुळे आरोग्याला नुकसान होत नाही.
पर्यावरणाला नुकसान होत नाही आणि शेतीला लागणारा खर्च कमी होईल. म्हणून सेंद्रिय द्रव खत आपल्या फायद्यासाठी चांगलं आहे.
खूप धन्यवाद.
धन्यवाद.